या ठिकाणी उपस्थित माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार साहेब, या भागाचे माजी आमदार अशोक धवड साहेब, प्रमोद मानमोडेजी, नितीन तिवारीजी, डॉक्टर विलास सुरकारजी, इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांचे सन्माननीय नेते आणि उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, ही सभा जी होते आहे ते पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये ही सभा होते आहे. आणि मी सगळ्यांना अशी विनंती करेन की त्यांनीच त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, त्यांच्या वक्तव्यात सांगितलं की मी दोन दोन पक्ष फोडून या महाराष्ट्राचं राजकारण करतो आहे, असं त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वक्तव्यामध्ये त्यांनी स्वतःच कबूल केलं. तेव्हा उपस्थित असणाऱ्या सगळ्या बंधू भगिनींना मी विनंती करेन की आपलं आपलं घर सांभाळून ठेवा. कदाचित पक्ष फोडल्यानंतर भावाभावामध्ये, बहिणी बहिणीमध्ये भांडण लावण्याचं काम जर या शहरात कोणी करू शकत असेल तर ते आपले सन्माननीय मुख्यमंत्रीच करू शकतात. एवढं आवाहन करून मी आपल्याला दोनच गोष्टी या सभेमध्ये सांगणार आहे. बाकी बाकीच्या वक्त्यांनी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी बोलले, आणखी काही लोक या ठिकाणी बोलणार आहेत. एक विकासाच्या संदर्भात आपण जर काही ठिकाणी चर्चा केली तर असं सांग सांगितलं जातं की मनोज साबळे नगर माजी नगरसेवक मिसेस साबळे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी त्यांना दोनच गोष्टी या ठिकाणी सांगणार आहेत की आपण या शहरामध्ये नितीन गडकरी साहेबांनी जे काही विकासाची कामं केली त्याचा खूपच गाजावाजा शहरामध्ये होतो आहे. मित्रांनो, गेल्या साठ सत्तर वर्षात काँग्रेसने काहीच केलं नाही आणि या दहा वर्षामध्ये यांनी खूप विकास केला अशी चर्चा होते, त्याचं आपण उत्तर दिलं पाहिजे. आपल्याला माहीत आहे, चोवीस बाय सातची पाणी पुरवठ्याची योजना शहरामध्ये आणली, अनेक ठिकाणी टाक्या बांधण्याचं काम सुरू केलं. पहिल्यांदा जन आर मध्ये जेव्हा खासदार साहेब या ठिकाणी विलास मुत्तेमवार होते तेव्हा काम सुरू झालं. आणि हे म्हणतात सत्तर वर्षात काम सुरू, आता सगळ्या ठिकाणी पाईपलाईन टाकायचं काम सुरू आहे. कोणामुळे झालं मित्रांनो? जर आम्ही तोतला डोजा डॅम बांधला नसता, आम्ही पेनचा प्रकल्प उभा केला नसता, काँग्रेसनी जर त्या ठिकाणी कन्हानची पाणी पुरवठा योजना उभी केली नसती तर शहरामध्ये आपल्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम आज कुठलाही राजकीय पक्षाने, कुठलंही सरकार करू शकलं नसतं. आणि म्हणून ते जे मोठं काम आहे ते आमच्या डोळ्यांना शहरामध्ये दिसत नाही. जिथे पाण्याचा साठवड पाणी साठवलं जातं ते आमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम जरी हे आजही करत असतील तरी ते साठवण्याचं काम त्या काँग्रेस पक्षानं केलं, हे विसरून आपल्याला चालता येणार नाही.
मित्रांनो, आणि हे पूल, हे सगळे सिमेंटचे रस्ते, या सगळ्या फुटपाथ हे दाखवताना हा पैसा कुठून आला याचा बारकाईने जर अभ्यास केला तर तीन सोर्सेसमधून हा पैसा यांनी उभा केला. एक तर असं आहे की जी एस टी या देशामध्ये लावावर जेव्हा काँग्रेसनं याचा प्रस्ताव आणला तेव्हा अनेक मुख्यमंत्र्यांनी त्याचा विरोध केला. त्याच्यामध्ये पुढाकारानं जर कोणी विरोध केला असेल तर ते गुजरातचे मुख्यमंत्री मोदी साहेबांनी विरोध केला होता. आणि ते जेव्हा मात्र पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी जी एस टी लागू केला. तुम्ही आज एक सिमेंटची बोरी घ्यायला जा, तीनशे पन्नास रुपयाची सिमेंटची बोरी आहे, त्याला पक्क बिल मागा तर तो सांगतो की दोनशे ऐंशी रुपयाचं सिमेंट आहे आणि बाकी वरचे जे आहे ते सगळे पैसे जी एस टी आहे. शंभर शंभर रुपये, सव्वा सव्वाशे रुपये एका सिमेंटच्या बोरीवर आपल्याला द्यावं लागतं आपण घर जर रिपेअर करत असाल तर. म्हणजे अशा माध्यमातून लोकांच्या पैशा, लोकांच्या खिशातून जी एस टीच्या माध्यमातून पैसा उकळण्याचं काम केलं, तो सरकारच्या तिजोरीत भरला. दुसरा मुद्दा त्यांनी असं केलं की हे दोन हजार चौदाला जेव्हा यांचं सरकार आलं तेव्हा या देशावर पन्नास लाख करोड रुपयाचं कर्ज होतं आणि वेगवेगळ्या एजन्सीजला यांनी मूर्ख बनवून आणि वेगवेगळ्या देशांकडून, नॅशनल वर्ल्ड बँकेकडून आणि ठिकठिकाणी यांनी कर्ज घेतलं आणि आज या देशावर दोनशे लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. गेल्या सत्तर वर्षात पन्नास लाख कोटी होतं. खासदार साहेब दुरुस्त करून राहिले की रुपयाच्या ऐवजी ते डॉलर आहे, म्हणजे सव्वा दोनशे लाख कोटी डॉलरचं कर्ज झालं. म्हणजे काँग्रेसनं जेवढं कर्ज सत्तर वर्षात घेतलं त्याच्या पाच पटीनं कर्ज जास्त यांनी या दहा वर्षाच्या काळात केलं. हा सगळा पैसा त्यांनी गोळा केला. आणि तिसरा मुद्दा असा आहे जो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, या दे जगामधला विद्वान माणूस रघुनाथन राजन या रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. काँग्रेसनं त्यांना गव्हर्नर केलं होतं. त्यांना सांगितलं की त्या रिझर्व्ह बँकेमध्ये जो पैसा आहे, रिझर्व्ह जी गंगाजळी म्हणतो आपण, आपल्या आपत्तीच्या काळात आपल्याला काम येते. जगावर जर मंदी आली तर ते आपल्या कामात येते, जगामध्ये भूकमरी आली, काम भूकंप आला ते आपल्या कामात येते. ती जी गंगाजळी आहे ती वापरण्यासाठी म्हणून मोदी साहेबांनी त्याच्यावर प्रेशर टाकलं. त्यांनी सांगितलं की हे माझ्या कायद्यात बसत नाही, मी हा पैसा देणार नाही, हा देशाच्या सुरक्षेसाठी ठेवलेला पैसा आहे. आणि त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं. दुसरा माणूस गव्हर्नर त्या ठिकाणी अपॉइंट केला आणि सगळी गंगाजळी खाली करून टाकली. म्हणजे रिझर्व्ह बँकेतून गंगाजळीतून आलेला पैसा, तुमच्या माझ्या खिशातून घेतलेला जी एस टीचा पैसा, आणि बँकां आणि जागतिक बँकांकडून जागतिक स्तरावर घेतलेला पैसा हा सगळा पैसा गोळा करून त्यांनी हे स्ट्रक्चर उभं केलं. मित्रांनो, तुम्ही जर एखादं घर बांधायचं असेल आपल्याला, जर आपण बँकेत गेलो आणि ते सांगतात की तुम्हाला पन्नास लाखाचं कर्ज मिळेल, आपण म्हणतो की पन्नास लाखाच्या कर्जाला किती ई एम I द्यावं लागेल? ते सांगतात की तुम्हाला चाळीस हजार रुपये महिना द्यावा लागेल. माझी कॅपॅसिटी नाही आहे चाळीस हजार रुपये महिना द्यायची. मग ते म्हणतात तुम्ही असं करा, पंचवीस लाख कर्ज घ्या आणि महिन्याचे वीस हजार रुपये भरा. म्हणजे आपली जेवढी कॅपॅसिटी असते तेवढंच कर्ज आपण घेतो, जेणेकरून बँकेने उद्या ते घर आपलं सीज करू नये. पण या माणसानी, या सरकारनी, या भारतीय जनता पार्टीनी आणि या नितीन गडकरींनी एवढं मोठं कर्ज या देशावर करून ठेवलं आहे की आता यातून सुटका होणे नाही. आणि आता जर हे वाचवायचं असेल तर पुन्हा या लोकांना या सत्तेवरून बाहेर काढल्याशिवाय आपल्यासमोर दुसरा पर्याय नाही. आणि हे जे कर्ज झालं आहे याचे सगळे परिणाम आहे. बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, पेट्रोल वाढलं आहे, सिलेंडर वाढलं आहे. हे सगळं जे झालं ही आपली आर्थिक परिस्थिती खराब झाली म्हणून झालं आहे. ही आर्थिक परिस्थिती दुरुस्त करण्यासाठी म्हणून माननीय राहुल गांधींनी यात पुढाकार घेतला. सगळ्या भाषणांमध्ये ते सांगतात, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धवजी आणि सगळे त्यांचे घटक पक्ष जे आहेत, आप आहे, कम्युनिस्ट आहे, या सगळ्यांनी त्यात पुढाकार घेतला आणि इंडिया आघाडीची स्थापना केली. म्हणून आज आपल्याला, तुम्हाला तुम्हाला आणि मला या देशात इंडिया आघाडीचं सरकार स्थापन केल्याशिवाय पर्याय नाही. ही आपली मजबुरी आहे. जर हे आपण नाही केलं तर पुढची पिढी आपल्याला कदाचित माफ करणार नाही. आणि जसं बँक बँक आपलं घर सीज करते, तशा देशामधल्या मोठ्या बँक फायनान्स कंपनीज आहे हा आपला देश गिळंकृत करतील आणि त्याच्यासाठी अदानी आणि अडना अडवाणीसारखे लोक बसले आहेत. त्याच्यामुळे तो विचार आपण करा, आपण सत्सद्विवेक बुद्धीनं विचार करा. हे नेते जे सांगतील ते श्रवण करा, घरी जाऊन त्याचं चिंतन करा, त्यांचं मनन करा. आणि मला विश्वास आहे एकोणीस तारखेला आपला अंतरात्मा आपल्याला सांगेल की तीन नंबरवर असलेलं Vikas Thakre यांचं पंजाचं बटन आपण दाबून त्यांना विजयी कराल, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.